बॉडीला टच केलंय. तुमच्या गावामध्ये एवढा मोठं मंदिर आहे, या मंदिरावरती कळस बसवलेला आहे. आज कळस का बरं बसवतात हो? काय कारण आहे कळस बसवायचं? का उगाच शोकानं कळस बसवतात का? कारण त्या कळसामध्ये पंचधातू आहेत, पाच धातू मिसळलेले असतात त्या कळसामध्ये. आणि त्या कळसाला आजपर्यंत कुठलीही एखाद्या गावावर जर संकट आलं, वीज जर कोसळत असली तर अगोदर त्या कळसावरती येऊन संकट घेतं. तसं ह्यांच्या बॉडीवरती एकदम निगेटिव्ह पॉवर जे आहे, आपण मोबाईल वळून मोबाईल बघून बघून आपल्याकडे जी निगेटिव्ह एनर्जी येऊ लागली आहे ते निगेटिव्ह एनर्जी ओढायचं ह्यानं काम करतो. तुम्ही आज गुडघेदुखी, सांधेदुखी हे जे आहेत ह्या नसा मोकळ्या करायचं काम ह्यानं करतं. आणि ह्यांच्या शरीरामध्ये लोह, रक्तामध्ये काय आपल्या लोह आहे. हे ब्रासलेट जे आहे त्याच्यामध्ये पंचधातू आहेत. ते पंचधातू काय करतात, या ठिकाणी आपल्या सुषमा नाडीला टच झाल्याबरोबर हे पंचधातू ह्यांच्या बॉडीतलं लोह जे असतं ह्या लोहाला वड-, वडायचं काम करतात. जसं ब्लड डायलिसिस केलं जातं तसं ब्लड डायलिसिस होऊ लागलं. आणि आता ह्यांच्या शरीराला सगळ्यात जास्त ऑक्सिजन मिळाल्यामुळं आता ह्यांचा हात जो या ठिकाणी जॉईंट जे होते ना, हे जॉईंट खुले झाले. आता ह्यांचा हात इथं आल्याबरोबर थांबला होता, आता मी हात सुद्धा लावत नाही ह्यांना, ह्यांचा हात शंभर टक्के त्याच्या पलीकडे जातोय. मी काहीच करणार नाही, तुमच्या डोळ्यानं तुमच्या समोर बघा. फक्त सर जसं केलं होतं तसं पुढे हात करा. मी एक दोन तीन म्हणल्यानंतर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत हात जाऊ द्या. तुमचा ह्यांचा हात त्या ठिकाणी थांबला होता, आता त्याच्या पलीकडे जातोय. तुम्हीच तुमच्या डोळ्याने बघा. चला एक दोन तीन. बघा मी हात लावला का ह्यांना? ह्यांचे जॉईंट जे आहेत हे गुडघेदुखी, सांधेदुखी जॉईंट खुल्लं करायचं. बघा सर तुम्ही, तुम्ही बघा, तुम्ही बघा इकडं, हे हात खुल्लं करायचं काम झालं. हा झाला पहिला डेमो. बसा सर. आता बघा ह्यांना मी एका, तुम्ही थांबा, डाव्या हातानं ओढल्याबरोबर तोल गेला होता, आता ह्यांच्या हातावरती उभा राहिलं तरी तोल जात नाही. चला सर पाठीमागे जरा, हे पाठीमागे करा. आता ह्यांच्या हाताला किती बी दाबू द्या, हे हालत नाही, हालत नाही, डुलत नाही. बघा ह्याला कसं धरा सर. हा झाला दुसरा. आता तुम्ही हातानं ओढला, बोटानं ओढल्याबरोबर ह्यांचा तोल गेला होता. आता परत घ्या सर पाय तसाच, काहीच होणार नाही. आता फक्त आपण काय करूया, हे ब्रासलेट काढून घेऊया, ही ताकद ह्यांची काढून घेऊया. हे ब्रासलेट काढल्याबरोबर काढल्याबरोबर जरी ओढलं तर जोपर्यंत ह्यांना मोबाईलचं रेडिएशन येणार नाही, आपल्या घरामध्ये कॉम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे, मोबाईल आहे, जोपर्यंत ह्यांना एक कॉल येणार नाही तोपर्यंत ह्यांच्या शरीरामध्ये तीच ताकद राहते. आज ब्रेन अटॅक जो येतोय ना, दिवसभर चिडचिडपणा, ताणतणाव का वाटतोय? कारण ह्या मोबाईलमुळे आपल्या डोक्याची मेमरी हॅक झालेली आहे. तुम्ही काय करा सर, तसंच गच्च धरा. आता बघा ओढलं तरी तोल जात नाही ह्यांचा, कारण आणखी ह्यांना एक कॉल आला नाही. आता फक्त सरांना, तुमच्याच गावच्या ओळखीचे आहेत, फक्त एक कॉल करा सरांना, सरांच्या मोबाईलवर. सर तुमचा नंबर आहे? मोबाईल कोणता आहे? कुठे आहे तुमचा? हेच आहे का? हा चला कॉल करा सरांना, एक कॉल करा, नंबर सांगा सर. एक कॉल केल्याबरोबर आज दिवसभर आपण मोबाईलवरती किती किती हॅलो करतोय सर, अनेक हॅलो करतोय, कानाला लावतोय, त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये रेडिएशन जातंय. हे रेडिएशन गेल्यामुळं त्यांच्या एका कॉल करतोय काय बघा तुमच्या पूर्ण बॉडीचं. आला कॉल सर? फक्त हॅलो करू द्या, एक कॉल केल्यामुळे तुमची सगळी मेमरी निघून जाते. आला फोन? उचला फोन.
उचला. हॅलो, ओके. एक कॉल फक्त कानाला लावलाय सर. कानाला लावल्यामुळं आज तुमच्या शरीरामध्ये काय होतं? आता ह्यांच्या शरीरामध्ये ह्यांना ओढल्याबरोबर त्या ठिकाणी तोल गेला होता, आता काहीच नाही, सगळी बॉडी शून्य झाली. त्यांचा सगळा तोल त्या ठिकाणी निघून जातो. त्यांची सगळी करा सर पूर्व सर का जरा काहीच राहत नाही बॉडीमध्ये, सगळी बॉडी लूज झाली यांची. काय झालं सर? हा, काय वाटतंय तुम्हाला?
फरक आहे.
काय कसं काय फरक आहे?
लूजपणा आला.
आता लूज पडतोय. म्हणजे हे बॉडीला आपल्या सुरक्षा कवच आहे.